Chhagan bhujbal, Munde साहेब नाहीत, मी आज तुमचा पाय धरणार आहे. भुजबळ साहेब, गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचा हुंकार आहेत. ज्या गोपीनाथ मुंडेनं मला मानसपुत्र मानलेलं आहे त्या गोपीनाथ मुंडेंच्या बद्दल मी एवढंच सांगेन, भुजबळ साहेब, मुंडे साहेब आज हयात नाहीत, ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचारानं काढायची आहे. No BJP, no Congress. Chhagan Bhujbal, तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहे. गोपीनाथ मुंडे हयात नाहीत, पण Chhagan bhujbal जिवंत आहेत. आम्ही तुम्हाला वडील धारे म्हणून पाहतोय. We are not demander, we are a commander. Mahatma फुल्याचा मालक व्हायचा असाल, Chhagan bhujbal, मुंडे साहेब नाहीत, मी आज तुमचा पाय धरणार आहे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा, आम्ही कड्याचा पाणी करू. माझी विनंती आहे आणि माझा वेळ, सर्व वेळ मी लोकनेते आदरणीय Chhagan bhujbal साहेबांना देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.